पैसे दे ना ये.
नाव आहे शिकतो.
सुट्टा नाही, मी सुट्टा करून आता ते.
जा
आता ही दुसरी कुल्फी, ती पण आता खपत आले. आता क झाले माहिती की मम्मी पिसाले चमकी का लहानाची. नमस्कार मित्रांनो, मी आहे कुणाल पाटील आणि कुणाल पाटीलच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मदर डे म्हणजे मातृदिन. तर मातृदिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता मी मम्मीसाठी गिफ्ट आणायला चाललोय आणि केक घरी बनवून ठेवलोय मी, तुम्हाला दाखवतो नंतर. चला. आल्यावर आणि हे बघा कुल्फ्या घेतल्या दोन दोन, आणि रोहन पण आहे. काय आता बघा कोण चॉकलेट साधावाला.
दादा याला हो गया.
तो गिफ्ट कुठं भेटलाच नाही, अजून बघायला लागल. आता कुल्फी खाता आणि तुम्ही पण या कुल्फी खायला. आता ही दुसरी कुल्फी, ती पण आता खपत आले.
लाजा वाटतं ना की जायला मला नाही दिली कुल्फी.
हो, याला कुल्फी पाहिजे होती, ती तुझी चुकी आहे. कसं वाटतं खाऊन तुला?
माझी कुल्फी मला बराच वाटत.
मग तुझी तुला तुला काय गरज होती तू कुल्फी घ्यायची? तर आता क झालेला माहिती का, आम्हाला काहीच गिफ्ट नाही भेटला न.
बाबा हो, इथलं पोस्ट होतं ना आता, इथलं पोस्ट होतं आपलं ना परत.
हा हो, यो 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 इथं इथं. तर आता बघता, आता आता दुसरं दुकाना बघतो मी, नाही भेटला तर जाऊ दे, घरीच जाऊ आता. आता ज्वेलरी मध्ये आल्या तर क घेतला, दाखव रे डबी तर दाखव, तर लपवतं. ते आता सीधा घरी गेलो ना का तुम्हाला दाखवीन. आता पैसे देतो आणि जातो मग घरी. काय बघता रे आता? काय बघव तर?
पोरी किसा आहे ना तुला पोरी बघत होता.
पोरी पोरी के कुठे आहेत? कुठे पाठी का? अरे हो रे, आहेत पोरी आहेत, पोरी आहेत, पण नको आम्हाला नाही पोरी बिरी पाठवत. काय आता सँडविच घेतो आणि खातो, तुम्हाला दाखवतो आता गिफ्ट. काय काकरी नको बाबा, कसली दिसतो ती काकरी. चले तारा हे नुसतं आतमध्येच शिरत नाही, इकडे तिकडे बघत.
याला पण याला पण दे.
आता कुत्र्याला पण सँडविच द्यायचं के काही पण बोलतोय. भैया पार्सल विर्सल काही नाही, आम्हाला खायचे इथं इथं आईचा इथं खायचे. बघ जाम बीम खायचं नसतं, समजलं के? यो चीज असतं ना, चीज कुठे भैया टाकतं दाखव. हा हे बघ चीज बघ कायचा टाकलं, बघ बघ कसला भारी. वा वा वा, कडक कडक, वा वा वा. 10 रुपये एक्स्ट्रा नव्हतं. वा वा वा, जाम टाकून गेलं त्यो. जरासा जा भैया, जास्त पण नको, सगळा टाक बोलतो. आता इकडं तर ये, झेटलाच तरी झेटलाच, एकटा एकटाच का तू? हा
बाबा बाबा संपाना दिला त्यांनी.
हो, सँडविचची चंपा खायतो. पैसे दे ना ये.
ना माझ्या सुट्ट.
सुट्ट नाही, मी सुट्टा करून आता दे.
जा माझ्या सुट्ट नाही.
दे ना. अरे डील नाही पक्की करायची, दे. अरे दे रे बाबा दे.
पेट्रोल टाकायला पैसे नाही.
ए गाडी माझी आहे.
मी टाकला.
ओ मी नाही टाकलं, दे रे बाबा दे, टाइम झाले दे. अरे दे ना.
पेट्रोल टाकायला पैसे नाही.
अरे दे पैसे दे तू.
फोन पे आहे माझ्या.
दे फोन पे चालेल. अरे दे ना, काला नखर करत.
पैसे नाही.
अरे नाकांचे शंभर निघायला लागला माझ्या आता. बघ देत के यो आता पैसे द्यायला मागत नाही. आता मना नंतर त्याच्या रंगशी मागतो मी, तुम्हाला दिलं ना का दाखवतो.
चल पटकन देतो.
तर आता सँडविच खाल्लेला आहे, लरून लरून पैसे काढले. आणि तर कैसं आहे माहिती आहे की आता पैसे दिलं पण तरी मना द्यायला लागलं 15 रुपये, 40 यानी आणि 15 मिनी झालं. एकूण किती होता ते माहीत नाही. 15 रुपये दिलं लरून लरून. माझे चड्डींशी अख्खे पैसे काढले. या या तो पण लरून लरून देत होता तरी. अरे आता गोटला आहे आम्ही, बघू शकता गोटला. बाब्या चालल्या ना.
बाब्या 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 बाब्या
मम्मीचा फोन आले, मम्मीचा. अ बाब्या, तुला बाब्याच आवडतात, दुसरा काहीच नाही आवडत.
बाब्या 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 बाब्या
हे आता घरीच चालो.
बाब्या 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 बाब्या
आता मम्मीचा कॉल येता निसता, तर आता सीधा घरी जाऊ. याला काही काही नाही घेतलं तरी चालेल काय. चला आता घरी जातो आणि तुम्हाला भेटतो काय, बाय.
20 रुपये चप्पल, 20 रुपये सामान.
तर आता घरी पोचल्यावर तर अवतार बघा माझा कसा आहे, तर तोंड धुतो आणि तुम्हाला भेटतो काय. आता मी रेडी झालेलो आहे आणि मम्मी पण रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता मम्मी. तर आता केक कटिंग करू आणि तुम्हाला दाखवतो. गिफ्ट पण आणलं आणि सगळं दाखवतो तुम्हाला. चला आता कापायला घे, ठेव. केक कसा बनवला मी? होय सांगते का?
मस्त.
मस्त तुझ्याकडे होता.
असं ठेवू का?
आता कर कटिंग.
एक, दोन, तीन, start. Happy Mother Day mummy, happy Mother Day mummy, happy Mother Day mummy, happy Mother Day to mummy.
एवढंच.
एवढंच एवढंच. आता काही पुढचं काही येत नाही आम्हाला. आता खाऊन घे स्वतः आता.
स्वतः नको, दुसऱ्याला भरोसा असतो.
हम्म.
ते आदित्य.
हम्म, हम्म. दे इकडे बघा. <laughs> तोंड माकावं लागतं. तर आता गिफ्ट द्यायची वेळ आलेली आहे. मम्मी, केक कसा होता सांग जरा.
मस्त. मला पाव आवडतं, पाव आवडतं ना.
हा.
माझ माझ्या आवडीचा पाव जास्त टाकला.
असं असं. आता गिफ्ट द्यायची वेळ आलेली आहे. कुठं आहे गिफ्ट आपला?
तुला काय वाटतं आवडीला?
यो गिफ्ट, यो गिफ्ट आपला. हे घे, हे घे.
हे काय?
अरे घे तर यार. अरे याच्यात काय आहे? आम्ही काय अरे काहीच नाही कैसा, आम्ही गरीब माणसा.
काहीच नाही त्यांना. काय आणले?
यो तर कॅमेरा धर. आम्ही गरीब माणसं, आम्हाला काय येणार?
चमकी.
मग आता काय करणार?
चमकी का लहानाची?
आता काय करणार? आमची थोडीच तर होती. हे बघा, ही चमकी आहे बघा. ठीक आहे. कशी वाटली आम्ही चमकी?
आता नाकान घालीन तेव्हा दिसेल ना चांगली आहे का नाही ती.
ते तर आहे. जा मग हात जाऊ पहिले, मग तेव्हा चमकी घाल. आता क झाले माहिती की मम्मी पिसाले चमकी का लहानाची. आता बाहुली नाही भेटली तर क झाला, आता चमकी तर चमकी. आता या चमकी घातले, बघू शकता ही ही चमकी कशी असत मम्मी. मम्मी, कसा वाटला ब्लॉग?
मस्त. पहिल्यांदाच बनवले.
पहिल्यांदाच बनवलंय.
मग आता किती वर्षापासून ही पहिलीच फेरी आहे ना.
काय?
मदर डे बनवायची.
हा, मदर डे बनवायची पहिलीच फेरी आहे.
हा, मग तसं बर्थडे बनवतात, मदर डे पहिल्यांदाच.
हो, ते तर आहे. चला, आता आता आम्हाला केक बनवायचे आहे. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. वापस सांगतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.
Thank you for watching my video.